नमस्कार. शहाद्यात राजकीय वातावरण चांगलेच तापले. आपलेच तिकीट पक्के म्हणून सोशल मीडियावर प्रचाराला सुरुवात. राजकीय पक्षांच्या अस्पष्टतेने इच्छुक उमेदवारांमध्ये धाकधूक वाढली. बंडखोरांचे असणार मोठे आव्हान. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून दोन नावे चर्चेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून दिनांक चार नोव्हेंबरपासून आदर्श आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. येत्या सोमवार म्हणजेच दिनांक दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबरपर्यंत अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असल्याने शहादा शहराचे राजकारण चांगलेच तापले आहे. यात सर्वच पक्षाकडून आगामी निवडणुकीत लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे अजून अस्पष्ट असल्याने इच्छुक उमेदवार देखील संभ्रमात आहे. शहरात काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, भाजपा, शिंदेसेना, उबाठा तसेच इतर पक्षांमधील नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार कोण असेल हे अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र स्थानिक पातळीवर युती होते की नाही हे सुद्धा अजून स्पष्ट न झाल्याने सर्वच पक्ष आपला उमेदवार निवडून येणार अशी चाचपणी करीत असा उमेदवार प्रभागामध्ये शोधण्याचे काम सुरू आहे. बऱ्याच दिवसापासून अभिजित पाटील हे कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवतात याची चर्चा होत असतानाच काल अभिजित पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन ते स्वबळावर म्हणजेच जनता विकास आघाडीतर्फे निवडणूक लढवणार हे त्यांनी काल पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. शहरातील इच्छुक उमेदवार त्यांना पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्यास बंडखोरी करत वेगळा झेंडा हाती घेण्याची दाट शक्यता आहे. यामुळे सर्वच पक्षांनी खास दक्षता घेत उमेदवारांची नावे अद्याप जाहीर करण्यात आलेली नाहीत. शहादा नगराध्यक्ष पदाचे आरक्षण ओबीसी सर्वसाधारण असल्याने अनेकांनी या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत आपले भविष्य आजमावण्याचे निश्चित केले आहे. त्यामुळे पक्षाकडून तिकीट मागणाऱ्यांची संख्या देखील लक्षणीय आहे. मात्र पक्षश्रेष्ठींनी तिकीट नाकारले तरी रिंगणातून माघार होणार नाही अशी देखील भूमिका अनेक उमेदवारांनी यावेळी घेतली आहे. त्यामुळे शहाद्यातील राजकीय वातावरण येणाऱ्या काही दिवसात चांगले तापेल हे मात्र निश्चित.